G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.
संपूर्ण राज्यामध्ये प्रसिद्ध असणारी कर्जतची अस्सल शिपी आमटी आता दररोज रसिकांना चाखायला मिळणार आहे. कर्जत ST stand परिसरात अमरसिंह हॉटेल या नावाने महादेव धांडे यांनी खास शिपी आमटीचे हॉटेल सुरू केले आहे. घरगुती मसाल्यांचा वापर व अस्सल शुद्ध चवीची हमी देणारे ही शिपी आमटी रोज सकाळी 9 ते संध्याकाळी 9 पर्यंत उपलब्ध राहणार आहे. शिपी आमटीसह इतर अनेक पारंपरिक व रुचकर खाद्यपदार्थांची सोय या ठिकाणी करण्यात आली आहे. G news चॅनलच्या माध्यमातून अमरसिंह हॉटेलचे संचालक महादेव दांडे यांच्याशी आम्ही संवाद साधला आहे. अमरसिंह हॉटेल या नावाने या ठिकाणी शिपी आमटीचं एक नवीन दालन कर्जत ST स्टँडसमोर सुरू झालं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जी शिपी आमटी तयार करणारे आहेत ते आपले धांडेसाहेब आपल्या समेत आहेत. आपण त्यांच्याशी या ठिकाणी बोलूया. अतिशय चांगल्या पद्धतीची शिपी आमटी आता तुम्हाला या ठिकाणी रोज मिळणार आहे. तर आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधूया. काय संकल्पना आहे नेमकी आणि काय काय या ठिकाणी कशा पद्धतीची व्यवस्था आहे?
संकल्पना अशी आहे की मी पहिला ह्याच जागेवरती आचारी होतो. आता मी इथं मालक झालो आणि इतकी उत्कृष्ट कर्जतमध्ये सेवा देणार की लोक बिगर टेस्टिंग पावडरचं देणार आपण मटेरियल, इतकं म्हणजे चांगल्या क्वालिटीचं घरगुती मसाला आणि चांगल्या पद्धतीची आमटी देणार. आमटीबरोबर आपण मिसळपाव पण देणार आहेत, कंदी पेढा पण ठेवला आहे आणि गुलाबजाम, हे दोन आयटम स्वीटमध्ये आणि दोन आयटम हे तिखटमध्ये. असं आपलं रोजचं चालू राहणार आणि रोज डेली आपण शिपी आमटी देणार.
म्हणजे आता कर्जतमध्ये नागरिकांना रोज शिपी आमटी अमरसिंह या हॉटेलमध्ये या ठिकाणी मिळणार आहे. साधारण पार्सल सिस्टीम आहे का जेवणाची?
हो, पार्सल पण आहे आणि तसं जर आपल्याला जाग्याअभावी जर जागा थोडी मोठी भेटली असती, आपण जेवणाचं निवेदन केलं असतं.
बरं बरं
पण तरी पण जर झालं सक्सेस तर करणार आहे, ते पण चालू ठेवणार आहे.
बरं.
हां,
शिपी आमटीसाठी सगळं जे मटेरियल आहे ते कसं?
ते आपण घरचा मसाला वापरला, काळा मसाला. ही काय बाहेरच्या पुड्या पिढ्या काय वापरणार नाहीत आपण.
बरं
काळ्या मसाल्याची मस्त आमटी देणार आपण आणि रोज सेवा देणार.
बरं. आठवडाभर या ठिकाणी रोज आमटी मिळेल.
आठवडाभर कधी पण आली आमटी तुम्हाला सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत तुम्हाला आमटी मिळणार.
हां, म्हणजे या ठिकाणी आपण पाहिलं तर सकाळी 9 ते रात्री 9 अशा पद्धतीने रोज या ठिकाणी शिपी आमटी आपल्याला पार्सल मिळणार आहे. त्याचा भाव आपण या ठिकाणी जाहीर केला तर चालणार आहे?
हो हो भाऊ,
ठीक आहे, मग हरकत नाही. मालकांची इच्छा आहे की भावसुद्धा सांगून टाका. बघूया आता कर्जतमध्ये मार्केट काय आहे एवढं आणि आता शेटनी काय या ठिकाणी भाव ठेवला आहे. स्वतः आचार्य आहेत आणि प्रसिद्ध आहेत. त्यांची आमची आमटी जर एकदा खाल्ली कोणी तर ते असा 2 दिवस हाताचा वास जात नाही, असं मस्तपैकी एकदम भारी आमटी करतात. तर आता ही जी शिपी आमटी आहे तर ह्याचा भाव ग्राहकांना कसा लावला जाणार आहे?
गिरायकाला भाऊ सगळ्याला एकसारखा राहील. 120 रुपये लिटर आमटी राहील.
बरं
आमटी बाजार कोणाला कमी जास्त केला जाणार नाही आणि एकदम चांगल्या क्वालिटीची आमटी आम्ही देणार.
बरं बरं. आणि
अशी एकदा आज आम्ही 150 लिटर आमटी सगळ्या लोकांना वाटली.
बरं बरं, फ्रीमध्ये.
हां, फ्रीमध्ये वाटली आहे. प्रत्येकाला अर्धा लिटर आपण आमटी आज दिली, सकाळपासून आत्तापर्यंत गेली.
बरं बरं
आता आमटी आज जवळजवळ संपलेच जमाय.
बरं बरं.
हां, आणि
हां, 15 ऑगस्टच्या पहिल्या दिवशी कर्जतकरांना 150 लिटर आमटी शुभारंभाच्या दिवशी धांडे साहेबांनी सगळ्याला फ्रीमध्ये वाटली आहे. आणखी या ठिकाणी इतरही पदार्थ, खाद्यपदार्थ बनवणार आहेत, त्याचं कसं आहे?
खाद्यपदार्थ म्हणजे आपण कंदी पेढा घरी बनवणार स्वतः.
बरं
मी स्वतः कारागीर आहे. मी 2001पासूनचा कारागीर आहे. मी 24-25 वर्षे काम केले या धंद्यात आणि मला अनुभव असल्यामुळं मी एकदम क्वालिटीचं मटेरियल देणार. आणि माझ्याकडे जे पेढा मिळणार त्या पेढ्यामध्ये 15 किलोमध्ये 3 किलो साखर वापरणार मी. एकदम चांगल्या दर्जाचा पेढा कर्जतकरांना खायला देणार मी.
बरं. आता आपण पाहिलं की कर्जतमध्ये आमटी प्रसिद्ध आहे, अनेक कार्यक्रम वगैरे होतात, त्या ठिकाणी जर तुम्हाला बोलवलं तर तुम्ही पार्सल देणार का त्या ठिकाणी जाऊन पण या ठिकाणी करणार आमटी वगैरे कसं आहे?
नाही नाही, जाऊन पण माझे केटर्स काम चालूच ठेवणार आहे.
बरं.
मी स्वतः आमटी बनवल्याशिवाय, मी जरी मला बाहेर काम आलं तरी मी स्वतःच आमटी बनवणार आणि बाहेरली ऑर्डर पण करणार.
हां हां.
ऑर्डर माझी चालूच राहणार.
म्हणजे लग्न समारंभासाठी किंवा इतर कुठल्याही कार्यक्रमाला तुम्हाला आता शिपी आमटी कोणालाही कुठल्या कार्यक्रमाला लागू दे त्यांनी अमरसिंह हॉटेलला भेट द्या.
हो हो, सगळ्या कार्यक्रमासाठी मी देणार. कुठं मागितली तरी मी कुठं पण देणार. हो, अमरसिंह हॉटेलला एकदा भेट द्या, 100% क्वालिटीचं मिळणार सगळं.
ओके. या ठिकाणी आपण म्हणलंय की क्वालिटीचं खाणार त्याला या ठिकाणी अमरसिंह हॉटेल देणार, अशा पद्धतीची संकल्पना या ठिकाणी राबवली. आता कर्जतकरांना सातही दिवस सकाळी 9 ते संध्याकाळी 9 कधी या आणि शिपी आमटीचं पार्सल या ठिकाणी घेऊन जा. याशिवाय इतर पदार्थ या ठिकाणी पेढे वगैरे त्यांनी तयार केलेत. आज शुभारंभाचा दिवस आहे. आपल्या चॅनलच्या वतीने देखील त्यांना या व्यवसायासाठी हार्दिक शुभेच्छा. दुसऱ्याच्या हॉटेलमध्ये काम करणारा माणूस आज खऱ्या अर्थानं मालक झाला आहे. त्यांच्या चेहऱ्यावरून आपल्याला हा आनंद या ठिकाणी पाहावयास मिळतो. तुमच्या कार्यक्रमासाठी आणि पुढच्या वाटसाठी G news चॅनलच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श. सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.